नमस्कार मंडळी, काट्या गोळा करते. कसं डबल कामला केलंय बघितलं का मला? बघाई निम्यान अर्ध्याच काट्या जाळल्या त्या लोकांच्या रानात परत टाकू देखील द्यायची नाही ती. हा अशा कोण काट्या गोळा करतं जाळतं का अशी काटे बारक बारक लोकांच्या रानात सगळं तसं जायचं.
कर कर ढीक ढीक कर. आता राहतोय का शेंडा?
मग नीट गोळा करून असं जाळले असते आधीच. तर जो डबल याप आलं डबल याप आलं असतं, लोक परत टाकू बी द्यायची नाही ती रानात आपल्याला.
आग नीट कळा गेलं तर शेंडा राहतोय तसं ग. होय,
मग म्हणते बागाचा पैसा घ्यायचा तुम्ही आणि काट कराय आमच्या रानात, माहित आहे का? माणसं आपली चांगली आहे ती म्हणून
काटा कुजून जाते बरं.
कुठून कुजून जायचं तेव्हा जाईल, पण परत खुरपताना बायांच्या हातात आले अहो बाया एक बोलते
दाब एका जागेला दाबते, पलीकडून असं ओढून पायान दाब आता.
माहिंदा जाते. हे मोठे मोठं नेऊन टाकायची परत ना अजून बारक बारक गोळा करते.
नाही टाक टाक टाक, धर ग कवळ्यात धर आता.
मीच धरू मला काट उचत्याला हातात, परत भाकरी तुम्हाला खायला मिळाली.
ह नाही घुसत असं एका जण दाताना धरायचं
मॅडम आज शाळा होती काय व? मग पोरी आमच्या कशा नेत नाही
ती बी दोन तीन होती, ती बी गेली तिकडं.
असं.
आत.
त्यामुळं एक अन दोन आलं का मग ती बसतच नाही.
हा तवर तिकडे इकडं.
नाही जात नाही जात.
हा काय डबल याप लागलं बाई,
हा
डबल याप लागलं मला तर. काम नाही म्हणून काम बस का
पलीकडं आत ओढ ती पलीकडे वापर शेंडा राहील पलीकडे
ये उब लागल मला पोळतंय
ढकल ते आत.
ऊन वैर थांबा जरा, ते जा हो द्या खाली. पोळतंय एवढ्या लांब जरी आलं तर मग जा हो द्या कमी परत सरायला आज
होय त्या
तिकडलं ह्या राहिलं हे नाही मग आहे का नाही
करगोळा.
ठीक आहे मग गेलं का तिथं?
हम्म
मी त्या दिवशी मग गोळा करून ठेवलं म्हणून एवढं तर हलकं झालं. नाही उपटून टाकायचं येतं ना पटकन. पाठी पण नाही.
बस का?
तरी
हा तिथं नाही हे करून चालत का?
नाही नाही
काटा घुसते हातात तुम्हाला. हा नाही जरी जरी काटा घुसला तर
पलीकडे साईड टाक, मी पिटत जाऊ. पलीकडे बाजू आता आता.
जाळ असताना काय करून चालत नाही. पोळून घेऊ का
बरं बरं बरं
पूर्ण जाळीच गोळा करून डबल जरा हे करू जाळ.
टाकूय का?
हा आता जाळ आहे तर मोठं मोठं नेऊन टाकून जाळ ते टाकायचंय का?
नाही नाही
लोक रान रांग नांगरायला लागली तेव्हाच आपण जाळवर टाकलं असतं तर डबल या पाल असतं.
पलीकडे बाजू बाजून टाक, म्हणजे पलीकडे काट्या पे पेट पेटते. हा लय पळते म्हणजे.
मग ऊन वरण व्हायलं ही जाळ व्हायलाच मग जवळ जावं बा पळतंय का गार लागतंय
हा गार लागत असेल थोडं.
म्हणून म्हणते जावा तिथं आपलं उभं राहावा. त्याच्या खालचं घेऊ.